पंढरपुरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मोठी कारवाई करत पंचवीस सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतलंय. कोम्बिंग ऑपरेशनद्वारे शस्त्रांसह रील्स बनवणाऱ्या गुन्हेगारांनाही अटक करण्यात आली आहे. पोलिसांच्या या धडक कारवाईनं पंढरपूरच्या गुन्हेगारी जगतात खळबळ उडाली आहे.
पंढरपुरात गणेशोत्सवापूर्वी पोलिसांनी कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जोरदार कारवाई केली आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक प्रशांत डगळे आणि पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या नेतृत्वाखाली पाच पथकांनी पहाटे चार ते सकाळी नऊ वाजेपर्यंत कोम्बिंग ऑपरेशन राबवले. या कारवाईत शस्त्रांचा वापर करून दहशत पसरवणाऱ्या पंचवीस सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेण्यात आलंय. सोशल मीडियावर रील्स बनवणाऱ्या काही गुन्हेगारांनाही पोलिसांनी अटक केली आहे. या कारवाईमुळे स्थानिक नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून पंढरपुरात खळबळ उडाली आहे.
सोलापूर ग्रामीण पोलीस व पंढरपूर शहर पोलीस स्टेशन या यांची एक आम्ही मिळून एक अशी कारवाई, जी की कोम्बिंग ऑपरेशनच्या सहाय्याने व जेही आपल्या सराईत गुन्हेगार आहेत किंवा इतर जे युवक व अपराधी आहेत त्यांची सकाळी चार वाजलेपासून तर नऊ वाजेपर्यंत दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी करण्यात आली. येत्या आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद व इतर जे काही सण व आपल्या येथे साजरा करण्यात येणाऱ्या जे काही इव्हेंट्स आहेत यांच्यामध्ये कायदा व सुव्यवस्थेच्या प्रश्नांना व एक पीसफुल आणि एक आनंदमय व विदाऊट एनी डिस्रप्शन आपण हा सण साजरा करावेत या अनुषंगाने ही आम्ही कारवाई केलेली, ज्यामध्ये आम्हाला दोन पांढऱ्या रंगाची चार चाकी पिकअप, पाच मोटरसायकली अलॉंग विथ फ्यू वेपन्स, त्याचबरोबर जे सराईत गुन्हेगार आहेत असे पंचवीस आम्ही आमच्या इंटेलिजन्स सोर्सेस व आमची जी काही टीम आहे त्याच्या अनुषंगाने माहिती गोळा करून त्यांच्यावरती आम्ही कडक कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडून आम्ही जे काही इतर वेपन्स व इतर टोळीचा सहभाग त्यांचा जो काही आहे त्याचा तपास आम्ही करत आहोत आणि कायदेशीर कारवाई करण्याची भूमिका आम्ही येथे घेतली आहे.